नमस्कार. आपल्याकडे अतिशय अबँडन, अतिशय सहज दिसणारं, सहज सहज मिळणारं एक विषारी आणि अतिशय औषधी असं एक झाड आहे रुई. आपल्याकडे त्याला धार्मिक महत्त्वसुद्धा प्राप्त झालेलं आहे. मारुती रायांना हे रुईची फुलं किंवा रुईची पानं वाहण्याचं <clears throat> वाहण्याची प्रथा आहे. रुईच्या दोन जाती आहेत, त्याच्यातली एक म्हणजे ही जी जांभळं फुलं जी आहेत, ही जांभळं फुलं असलेली एक रुई आणि दुसरी असते ती पांढरी फुलं असलेली रुई. त्याला मंदार असं सुद्धा म्हणतात आणि त्याला प्रत्यक्ष गणपती असं सुद्धा म्हणलं जातं. हे पान जर का असं आपण तोडलं तर ह्या पानातनं असा एक पांढऱ्या रंगाचा लॅटेक्स किंवा चीक बाहेर येतो. चीक बाहेर येणारी ही जी झाडं असतात ह्यांना मिल्क वीड्स असं म्हणतात. त्यातनं दुधासारखा काहीतरी पदार्थ बाहेर येतो म्हणून त्याला milkweed म्हणतात. हे जे लॅटेक्स आहे किंवा चीक आहे हा विषारी असतो किंवा पॉयझनस असतो. डोळ्यात गेला तर डोळा जाण्याची शक्यता असते. हा करोझिव्ह इफेक्ट असतो त्याला. करोझिव्ह म्हणजे त्याला असं भोक पाडतो. जिथे जर का स्किनवरती जर का आपण त्याला ठेवला तर तो असं स्किनला असं भोक पाडून तो असा आतमध्ये जाऊ शकतो. आम्ही त्याचा उपयोग असा करतो की समजा जर का काटा गेला असेल आणि खूप डीप आतमध्ये गेला असेल, तो काढता येण्यासारखा नसेल, किंवा कधी कधी काय होतं की असा नखाच्या आत असा काटा जातो आणि मग तो काढता येणं अगदी अशक्य कोटीतली गोष्ट होते. तिथेच राहिला तर त्याची भोवरी तयार होते किंवा त्याला कॉर्न असं म्हणतात मरा इंग्लिशमध्ये. हे कॉर्न किंवा भोवरी नंतर बिलकुल जात नाही आणि फार त्रासदायक होऊन जाते. कधी कधी ती पेनफुल असते. भोवरी होऊ देऊ नये ह्याच्यासाठी तो काटा तिथे न राहणं हे महत्त्वाचं असतं. काटा जिथे असेल तिथे थोडंसं सुईने थोडंसं उकरायचं आणि त्याच्यामध्ये हा रुईचं चिकाचे दोन थेंब ठेवून द्यायचे आणि तो सुकेपर्यंत त्याला तसंच ठेवायचं. असं एक दिवसातनं दोन तीन वेळाला जर का रिपीट केलं किंवा रात्री झोपताना जर का तसं घालून ठेवलं तर तो काटा अगदी आपोआप सहज आपसूक असा बाहेर येऊन जातो. ह्याच्यामध्ये रुईचं चीक काय करतं की त्या काट्याच्या भोवती ऑलरेडी तिथे काहीतरी थोडीशी जखम आपण केलेली असते, ते जखमेच्या भोवती ते तिथे अजून खड्डा करतं आणि त्या काट्याच्या भोवती तो जो खड्डा झालेला असतो त्याच्यातनं तो काटा सहज बाहेर येऊ शकतो. ही फुलं असतात अतिशय नक्षीकाम सुंदर केलेली त्याच्या आतली ती फुलं असतात. त्याच्या आतले जे पोलन ग्रेन्स असतात ते सुद्धा एक विशिष्ट पद्धतीने ते ट्रान्सफर होतात. त्या पोलन ग्रेन्सच्या खाली असे चिकट असा काहीतरी पदार्थ लावलेला असतो की जो सहज त्या मधमाशांच्या किंवा भुंग्यांच्या पायाला चिकटून दुसरीकडे दुसऱ्या फुलांवरती जाऊ शकतो. तर रुईचं झाड हे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या फुलपाखरांना होस्ट प्लांट म्हणून ती फुलपाखरं वापरतात. मोनार्क बटरफ्लाईज किंवा आपल्याकडे टायगर बटरफ्लाईज जे असतात त्याच्या बऱ्याचशा आळ्या असतात त्या ह्या रुईच्या झाडांवरती दिसतात. या रुईच्या पानावर ही जिथे दिसते ही शी करून ठेवलेली आहे कोणत्या तरी एखाद्या कॅटरपिलरने, कोणत्या तरी आळीने, आणि ह्या इथे हे पान खाऊन टाकलेलं आहे. आणि ही अळी जी आहे ही या इथे येलो टायगर बटरफ्लायची आहे. फुलपाखरं असतात त्यांच्या ज्या अळ्या असतात त्या अशा मऊ त्या अशा असतात आणि त्यांना खाज लागत नाही. पण जी मॉथ्स जे असतात पतंग, त्यांच्या ज्या अळ्या असतात त्यांना केस असतात आणि त्या केस असलेल्या ज्या अळ्या असतात त्यांना खूप खाज लागते हात लागला तर. ती सुंदर इंट्रिकेट डिझाईन केलेलं आहे, अप्रतिम असं, म्हणजे साधंसुधी आळीसारखी गोष्टसुद्धा देवाने काय अशी साधीसुधी बनवलेली नाही आहे. मिल्क ज्याच्यातनं बाहेर पडतं त्याच्यावरती हे मोनार्क बटरफ्लाय ज्या अळ्या असतात त्या नेहमी राहतात.
आणि ह्याच्यावर ते फीड होतात, नंतर कोश होऊन त्याची फुलपाखरं होतात. ही जी फुलपाखरांच्या आळ्या असतात त्या हे ह्याची पानं खातात आणि ती विषारी पानं खाऊन खाऊन ते विषारी होतात आणि विषारी झाल्यामुळे दुसऱ्या कोणत्या प्रिडेटर्सना ती फुलपाखरं खायला आवडत नाहीत. बऱ्यापैकी एक सात आठ फूटपर्यंत उंच होऊ शकतं. त्याला भरपूर ऊन लागतं. असं जर का काटा वगैरे गेला तर आपल्याला त्याचा पानांचा नक्की उपयोग होतो. तर ज्यांना फुलपाखरं खूप आवडत असतील त्यांनी ही रुईची झाडं लावायला अजिबात हरकत नाही. पण अदरवाईज हे झाड खूप असं अतिशय सुंदर दिसत नाही. ते ऑस्पिशियस आहे बरोबर. ह्याच्यातला जो दुसरा जो पांढरी जात आहे मंदार, हे बाकी बरेच जण लावतात. धार्मिक महत्त्व खूप प्राप्त झालेलं आहे.